लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती चोपडा शहरात मोठ्या उत्साहात व आनंदात साजरी करण्यात आली. आज दिवसभरात अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला व पुतळ्याला माल्यार्पण करून विविध ठिकाणी अभिवादन करण्यात आले. त्यानंतर चोपडा शहरात वाजत गाजत ढोल ताशाच्या गजरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयघोष करत जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने समाजबांधव, महिला, पुरुष, युवक, युवती सहभागी झाले होते. चोपडा शहरातील दोन भागातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त वाजत गाजत उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता.